हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. आजच्या सकाळचं ढाबळीवरचं नियोजन त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. आज सकाळी साडेआठ वाजले ढाबळीवरती यायला. पहिल्यांदा म्हशीच्या खुराक भिजायला घातला. मक्याचा भरडा आणि सरकी पेंड असा थोडासा खुराक असतो म्हशीचा. आपण डेअरीला दूध नाही घालत, घरीच दूध वापरतो, त्यामुळं फारसा जेवढा लागतो तेवढाच खुराक आपण म्हशीला देतो. ही सरकी पेंड थोडीशी कडक असल्यामुळं भिजवावी लागते. नळाखाली पेंड भिजायला ठेवली, तोपर्यंत म्हशीचं धार काढायची तयारी केली. ज्या बकेटमध्ये आपण दूध काढतो ती स्वच्छ धुवावी लागते, नाहीतर दूध खराब होतं. कारण शेतीचं आणि ढाबळीचं नियोजन करेपर्यंत दुपारी एक दोन वाजतात, त्यामुळं तोपर्यंत दूध व्यवस्थित ठेवावं लागतं. बकेट स्वच्छ केली, म्हैस इकडं वाट बघत होती दुधाची. मग ढाबळ उघडली. ढाबळीत काही जोड्या नवीन केलेल्या आहेत, त्यामुळं ढाबळीच्या आतला जो पिंजरा आहे तो लावावा लागतो, कारण नवीन कबुतरांना कप्पे दिलेले आहेत, त्यांना समजावं आपला कुठला कप्पा आहे, त्यामुळं त्यांना दिवसा दोन तीन तास आणि रात्रभर आपण कप्प्यात कोंडून ठेवतो. खालचे काही कप्पे रिकामे आहेत, त्यामुळं चेन्नईवरून जे ऑप्शनमध्ये घेतलेले पक्षी आहेत लाँग डिस्टन्स, तर त्यांना खालचे कप्पे द्यावे लागतात, त्यामुळे खालच्या कप्प्यात त्यांना हे केलेले आहे. त्यांना जोडांना ओपन केलं, तोपर्यंत इकडं हवेची कबूतर आपण बाहेर काढतोय. तर याच्यामध्ये काही ऑप्शनची ज्यांची जोडे लावले नाहीत त्याची पण कबूतर आहेत. फक्त हवेची आपण सुरुवातीला बाहेर घेतो. एक दहा बारा कबूतर फक्त आपण हवेला ठेवतो, जास्त नाही. शिराजी, रेसर अशी कबूतर आहेत आपल्याकडं. कबूतरं हवेला सोडली तोपर्यंत इकडं आपली रेडी आहे तुलसी, तिला बाहेर काढलं. एक कबूतर आजारी, तिच्याबरोबर एक कबूतर पण ठेवला होता, पण तो बऱ्याच दिवस आजारी असल्यामुळे तो काय वाचला नाही. इथं मेलेला दिसतोय खाली, त्याला टाकावं लागेल. दूध काढून घेतलं. एकदा कबूतर आपण हवेला सोडले की आपली कामं करून घेता येतात. दूध व्यवस्थित झाकून ठेवलं. आतमध्ये एक कबूतर थोडंसं आजारी, हा ऑप्शनमध्ये घेतलेला आहे, अग्नी लाईनचा लाँग डिस्टन्स पक्षी आहे. हा छोटा असतानाच घेतला होता, त्यामुळे जरा जास्त थंडी पडल्यामुळं आजारी पडतो तो, पोट खराब होतो, त्यामुळं त्याला डिवॉर्मिंग करून घेतलं त्याचं. हायटेकचे पाच थेंब त्याच्या तोंडात टाकलेत उपाशीपोटी आणि त्याला दिवसभर मग उपाशीच ठेवला.
जवळजवळ आता एवढे सगळी कामं होईपर्यंत पस्तीस मिनटं झाली. आता हवेली सो सोडलेली कबूतर आता येत आहेत हळूहळू हळू. पहिला टप्पा पस्तीस ते चाळीस मिनटात गाठतात ते. सुरुवातीला ते दिसत नाहीत कुठे गेले ते.